आता ह्यांना निरोप आला ह्यांनी सांगितलंय ताई तर त्यांना उत्तर आलंय ताई त्यांनी मेसेज पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय त्याला काय उत्तर आलंय माहिती नाही हा तर त्यांना मेसेज आलाय आय आय कॉल यू लेटर म्हणजे नंतर यांना फोन करतील म्हणजे माझा फोन बंद आहे माझी चिप बंद आहे पण जयंतराव आणि यांच्या सगळ्यांची कोण व्यक्ती गप्पा मारत मला माहिती नाही म्हणजे आता फोन माझा हॅक झालं मी आता पोलीस कंप्लेन केली इथे बसल्या बसल्या पण हे किती चिंता आता मी कोणावर आरोप करत नाही कोणी हॅक केला मला माहिती नाही आता कोण यांच्याशी गप्पा मारत आहे हेही मला माहिती नाही पण फोन हॅक झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झालंय त्याचा एक नवीन बळी मी झालेली आहे पण ठीक आहे आता फोन हॅक केला आपल्या फोन मध्ये लपवण्यासारखं काही का नाही पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे कारण म्हणजे मला आश्चर्य वाटतय की हा फोन हॅक कसा झाला आणि कोणी केला कशासाठी केला आता एस बोलले मी आता यंत्रणा सुरू झाली आहे कोणी केला माहिती नाही यंत्रणा कोणाची असते माहिती नाही जरूर त्यांनी आपल्या फोनवरनं ऐकावं सगळं माहिती काढावी आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये विचारलं असतं तर अशीच माहिती देऊन टाकली असती फोनच दिला असता घ्या काय करायचं ते आणि मला सगळं ते घेऊन जायची सवय झाली आहे पक्ष नेला चिन्ह नेलं अजून काय काय नेतील याची काय गॅरंटी नाही एक फक्त बाकी सगळं घेऊन जाऊ शकतात माझ्याकडून माझे मायबाप मतदार घेऊन जाऊ शकत नाही हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे <laughs> आणि खरंच अमोल दादा तुम्ही भाषण करत होता सॉरी माझं अर्ध लक्ष तुमच्या भाषणाकडे होतं आणि अर्ध मध्ये होतं कारण का मला माहिती नाही की त्या फोनचा कोणी गैरवापर करू नये कारण का आता ह्यांना वाटतय की हे माझ्याशी बोलत आहेत आता त्या माणसांनी चुकीचे काही मेसेजेस कुणाला पाठवले काही व्यवसाय करू काही करू शकतात म्हणजे ती व्यक्ती जयंतरावशी बोलते म्हणजे सगळ्यांचीच बोलते ती आता आणि कुणाकुणाला काय काय माझ्या मोबाईलवर ना मेसेज पाठवले हे माहिती नाही त्यामुळे दुर्दैव आहे की तंत्रज्ञान हे चांगलंय पण त्याचा गैरवापर किती होतोय आणि कोण करते आता जमाना खराबी आहे त्याच्यामुळे आता नक्की माझ्या फोनचा काय उद्योग चाललाय ज्यांच्या ज्यांच्याकडे सगळे मेसेज पाठवून बघा बघा तुम्हाला काय निरोप येत आहेत आणि काही मागा पैसे मागा तिकीट मागा काय पाहिजे ते मागू